हो, डबा राहिला तुमचा. बाई, उशीरच झाला आज मला. त्यांनी उ- अं, डबा ठेवूनच घरी गेलं. आता दिवसभर उपाशीच करा ना त्यांनी. मी जाऊ का बरं त्यांना डबा द्यायला? नको, मी गेलं तर त्यांनी खवळतील मला. आर्यन, आर्यन पण दिसेना कुठं. लय अहो, मी उद्या सकाळ लवकर उठून डबा करत असते ह्यांना. लय गार लागतं या. आता धुवून कपडे धुवून टाकते मी. आर्यन, तुझा कुठला ड्रेस धुवायचा आहे का?
हा, धुवायचा इथं अडकवलेला.
हा धुवायचा आहे का?
हा.
अरे पण कपड्याचे साबण संपलाय, तेवढा साबण आणखी टेबलावरती ठेवलाय, तेवढा दे की आणून मला.
हा, आण तू.
दोस दे साबण.
बघ मम्मी.
अरे हा भांड्याचा साबण आहे, कपड्याचा नाहीये.
तूच म्हणली ना कोणता पण साबण आण, त्यामुळे मी हे आणला.
अरे कपड्याचा साबण घेऊन ये आर्यन. अरे आर्यन, हळू गाणी ऐक, डिस्टर्ब करू नकोस मला. आर्यन, अरे हळू ऐक.
मम्मी, मी कॉलेजला चाललोय.
आव. बर बाळा, सावकाश जा. बाय.